सीझन आहे रमजान सीझन आहे तर तुम्हाला अंदाज असेलच की हे जे आर्टिकल आहे कशा रेंज मध्ये आणि किती क्वांटिटी मध्ये गोष्ट नेट असणार आहे आणि यामध्ये पूर्ण ही काम तुम्हाला फिनिशिंग वाईस भेटून जाणार आहे नेक्स्ट ची जी डिझाईन आहे बघू शकता तुम्ही पल्स च काम केलेलं आहे सोबतच यामध्ये जरकांचा सुद्धा ही काम भेटून जाणार आहे फेबीला काहीतरी त्रास नको म्हणून यामध्ये आम्ही अस्तरही चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे विथ तुम्हाला दुपट्टाही भेटून जाणार आहे दुपट्टा पण एकदम सुंदरचा असणार आहे फक्त थ्री एटी रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये तुम्हाला कलेक्शन भेट फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तो पूर्ण हा जिमिचू फॅब्रिक वरती आर्टिकल असणार आहे आणि जो स्कर्ट असणार आहे बनारसीचा टचअप यामध्ये दिलेला आहे आणि मध्ये मध्ये तुम्ही बघू शकता की जिमिची जो फॅब्रिक लावलेला आहे त्यावरती मशीनवर तुम्हाला भेटून जाणार आहे नेकची इतकी सुंदर डिझाईन तुम्हाला भेटते बघू शकता तुम्ही नेक मध्ये एकदम स्टायलिश डिझाईन असणार आहे आधी जाऊन तुम्हाला फक्त तीनशे ऐंशी रुपयामध्ये प्रोव्हाइड करते तर अंदाजा लावू शकतात की तुम्ही यामध्ये चांगल्या प्रकारे मुनाफा ठेवू शकतात म्हणजे मार्केटपेक्षा पण कमी रेंज मध्ये आम्ही फर्सीचे कलेक्शन तुम्हाला प्रोव्हाइड करतोय आणि यामध्ये सुद्धा ही खूप जास्त डिझाईन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे तर हा जो आर्टिकल असणार आहे एकदम हटके काहीतरी आहे तुम्ही बघू शकता पॅपलॉम स्टाईल मध्ये असणार आहे आणि इथे तुम्हाला सेंटर कट सुद्धा दिले जाणार आहे आणि इथे आर्टिकलची जर गोष्ट करून बघू शकतात पूर्ण थ्रेडवर्कचं काम नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं अजिझोनच्या मराठी युट्यूब चॅनल वरती तर मंडळी खूप जास्त डिमांड होती की किड्सवेअर मध्ये कलेक्शन घेऊन येऊ किड्सवेअर चे बागे तुम्ही व्हिडिओ खूप जास्त बघितलेले असेल किंवा अदर दुसऱ्या ठिकाणावरचे पण व्हिडिओ बघितलेले असेल पण तुम्ही दिल्ली मुंबई कोलकाता कुठल्याही ठिकाणाहून पूर्ण मार्केट जरी फिरून आले ना तरी आजचं जे कलेक्शन तुम्हाला, तुम्हाला या रेंजमध्ये दाखवणार आहे आणि व्हरायटी अशी दाखवणार आहे ना की तुम्हाला पूर्ण मार्केट फिरून आले तरी पण नाही भेटणार आहे कारण की आजचं जे कलेक्शन असणार आहे पूर्ण फरसीवरती असणार आहे ना यामध्ये मी तुम्हाला टॉप्स दाखवले ना यामध्ये तुम्हाला मी अशा प्रकारचे फ्रॉकचं कलेक्शन दाखवलंय आणि नाही मी थ्री पीस दाखवलंय तर तुम्हाला फक्त आजच्या या कलेक्शनमध्ये मी तुम्हाला दाखवते मध्ये कलेक्शन आणि आता ईदचा सीझन आहे रमजानचा सीझन आहे तर तुम्हाला अंदाज असेलच की हे जे आर्टिकल आहे कशा रेंजमध्ये आणि किती क्वांटिटीमध्ये विकले जाणार आहे तर बघू शकतात यावरती तुम्हाला पूर्ण व्हाईट थ्रेडचं काम तुम्हाला भेटून जाणार आहे जर फॅब्रिकची जर गोष्ट करू पूर्ण प्रकारे ट्वेल नेट असणार आहे आणि यामध्ये पूर्ण अस्तरचं सुद्धा ही काम तुम्हाला फिनिशिंग वाईज भेटून जाणार आहे नेक्स्टची ची जी डिझाईन आहे बघू शकता तुम्ही पल्स काम केलेलं आहे सोबतच यामध्ये सुद्धा ही काम भेटून जाणार आहे मंडळी आर्टिकल्स इतके सुंदर असणार आहे की यामध्ये तुम्हाला जर गोष्ट करू ना कलर्स ऑप्शन सुद्धा ब्युटिफुल से असे भेटून जाणार आहे नेक्स्ट वेळा आर्टिकल इथे बघू शकता तुम्ही वापस पुन्हा फरसी मध्येच असणार आहे आणि सेम फॅब्रिक ऍज अ तुम्हाला सेम फॅब्रिक मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे ट्विल नेट वरती असणार आहे आणि बेबीला काहीतरी त्रास नको म्हणून यामध्ये आम्ही असतरही चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे विथ तुम्हाला दुपट्टाही भेटून जाणार आहे दुपट्टा पण एकदम सुंदरचा असणार आहे आणि तुम्हाला अंदाज असेल आता तुम्ही विचार करता इतकं छान कलेक्शन दाखवता आहेत पण यांची स्टार्टिंग रेंज काय असणार आहे फक्त थ्री एटी रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये कलेक्शन भेटते तेही तुम्हाला कलेक्शन मी इथे दाखवते बघू शकतात तुम्ही की थ्री एटी रुपीज मध्ये सुद्धाही तुम्हाला एकदम सुंदरसा आर्टिकल तुम्हाला भेटून जाणार आहे फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तो पूर्ण हा जिमीचू फॅब्रिक वरती आर्टिकल असणार आहे आणि जो स्कर्ट असणार आहे बनारसीचा टचअप यामध्ये दिलेला आहे आणि मध्ये मध्ये तुम्ही बघू शकता की जिम्मीची फॅब्रिक लावलेला आहे त्यावरती मशीनवर तुम्हाला भेटून जाणार आहे ची इतकी सुंदर डिझाईन तुम्हाला भेटते बघू शकता तुम्ही नेक मध्ये एकदम स्टायलिश डिझाईन असणार आहे जरकनच काम आहे सोबतच एम्ब्रॉयरी सुद्धा ही यामध्ये थोडाफार टचअप दिलेला आहे फक्त तीनशे ऐंशी रुपयापासून जर तुम्हाला विश्वास नसेल होत तर तुम्ही डायरेक्टली जो टॅग आहे टॅगचा स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकतात आणि डायरेक्टली सांगू शकतात की आम्हाला हेच आर्टिकल हवे आणि तुम्हाला माहितीच असेल की आपल्याकडे ईदच्या सीझन मध्ये खूप जास्त दबाव म्हणजे की एकदम धमाकेदार सेल पण होते आणि यामध्ये तुम्ही तुमचा मुनाफा पण एकदम चांगल्या प्रकारे कमवू शकतात आता ईदला तर थोडाफार टाइम आहे आणि जर तुम्ही अजून पण जर तयारी नसेल केली आणि तुम्ही अजूनपर्यंत सुद्धा ही असंच शोधत असाल यार मला कुठे युट्यूबवरती जाऊन तुम्ही असे शोधत असाल होलसेल मध्ये कुठे आम्हाला भेटेल किती व्हिडिओ स्क्रॉल करत असाल स्क्रॉल करायची गरज नाही आहे डायरेक्टली अजिबात मराठी युट्यूब चॅनल सर्च करा त्यावरती तुम्हाला किड्सवेअर सुद्धा ही कलेक्शन भेटून जाईल किंवा अशा प्रकारे फरसीचं सुद्धा ही कलेक्शन तुम्हाला भेटू जाईल आता हा जो आर्टिकल आहे तुम्ही इथे बघू शकता की याचा जो टॉप असणार आहे पूर्ण लाईट कलरचा असणार आहे आणि डार्क कलरचा कॉन्ट्रास्ट मध्ये यामध्ये मॅचिंग असा आम्ही लुक केलेला आहे आणि यासोबतच तुम्हाला दुपटा आणि त्यासोबतच तुम्हाला अशी छोटीशी पर्स सुद्धा भेटते पर्सवरती सुद्धाही बघू शकतात किती सुंदर प्रकारे वर्क केलेला आहे यामध्ये कलर्स ऑप्शन ही आहे तेही मी तुम्हाला दाखवून देते म्हणजे तुम्हाला अंदाज येऊन जाईल बघू शकता तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती आरामात शेअर करू शकता जिथे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये कलेक्शन फक्त तीनशे ऐंशी रुपयापासून प्रोव्हाइड केले जाणार आहे जसं मी तुम्हाला सांगितलं पूर्ण मार्केट जरी फिरून आले तरी या रेंजमध्ये तुम्हाला कोणीच प्रोव्हाइड करणार नाहीये आता जर यामध्ये मी मार्जिनची जर गोष्ट करू ना तर आरामात तीनशे ऐंशी रुपयामध्ये घेत आरामात सहाशे रुपये सातशे रुपयामध्ये सेल करा किंवा आठशे रुपयामध्ये सेल करा आरामात सेल होऊन जाणार आहे कारण की तुम्हाला माहितीच आहे की किड्सवेअरमध्ये जर कोणी जरी कपडे घ्यायला गेले रिटेल काउंटरवरती रेट ऐकतात डिझाईन बघतात पण आरामात घेऊन जाणार आहे कारण की हे जे आर्टिकल आहे दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला हे जे आर्टिकल असणार आहे फक्त पाचशे रुपये चारशे रुपयामध्ये फक्त होलसेलमध्ये दिले जाणार आहे पाचशे रुपयामध्ये होलसेलमध्ये दिले जाणार आहे तर तुम्ही रिटेल काउंटरवरती किती रुपयामध्ये सेल करणार आहे याचा अंदाज लावू शकतात पण अजून तुम्हाला फक्त तीनशे ऐंशी रुपयामध्ये प्रोव्हाइड करते तर अंदाजा लावू शकतात की तुम्ही यामध्ये चांगल्या प्रकारे मुनाफा ठेवू शकतात म्हणजे मार्केटपेक्षा पण कमी रेंज मध्ये तुम्हाला आम्ही फरसीचे कलेक्शन तुम्हाला प्रोव्हाइड करतोय आणि यामध्ये सुद्धा ही खूप जास्त डिझाईन्स तुम्हाला इथे भेटून जाणार आहे शरराची जी डिझाईन ही तुम्हाला देते आणि त्याचा यामध्ये पल्स काम आहे सोबतच यामध्ये तुम्हाला जरकन जाणार आहे आर्टिकल इतके सुंदर असणार आहे स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबर वरती आरामात शेअर करा व्हिडिओ कॉलिंग ची सुद्धा फॅसिलिटी आहे बट सिंगल पीस साठी कॉन्टॅक्ट नका करू साईज चार्ट तुम्हाला माहिती माहिती करायचं असेल तर तुमच्या स्क्रीन वरती नंबर आहे कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा कॉल मेसेज करू शकतात व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी आहे फिफ्टी पर्सेंट सीओडी सुद्धा आहे जर तुम्हाला कलेक्शन ऑर्डर करायचं असेल तर फिफ्टी पर्सेंट पेमेंट तुम्हाला पहिले ऑनलाईन पे करावं लागणार आहे आणि फिफ्टी पर्सेंट पेमेंट जो आहे तुमच्याकडे माल आल्यानंतर तुम्ही पे करू शकतात आणि हे आर्टिकल घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकतात आता हा जो आर्टिकल असणार एक आहे एकदम हटके काहीतरी आहे तुम्ही बघू शकता पॅपलॉम स्टाईलमध्ये असणार आहे आणि इथे तुम्हाला सेंटर कट ही दिलं जाणार आहे आणि इथे आर्टिकलची जर गोष्ट करून बघू शकतात पूर्ण थ्रेडवर्कचं काम केलेलं आहे आणि व्हाईट कलर तुम्हाला काम भेटून जाणार आहे आणि इथे बघू शकता की शरारा नव्हे तर पूर्ण तुम्हाला स्कर्ट भेटतोय आणि यामध्ये स्कर्टची सुद्धा ही डिझाईन बघू शकता तुम्ही एकदम घेर सोबत भेटून जाणार आहे यामध्ये विथ तुम्हाला अस्तर एकदम चांगल्या क्वालिटीचं आणि छोटस कॅनकॅन सुद्धा दिलेलं आहे ना क्यूटचं कलेक्शन आजचं जर कलेक्शन किंवा जर तुम्हाला डिझाईन्स आवडले असेल तर स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करा आरामात तुम्ही परचेस करू नका नंतर तुम्हाला हे म्हणावं लागेल की आम्हाला तर कलेक्शन भेटलंच नाही तर त्यासाठी लवकरात लवकर परचेस करा, कर करा। कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असंच डेलीचं कलेक्शन जर तुम्हाला बघायचं असेल काहीतरी हटके अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत मनापासून आभार